नेरळ कळंब राज्यमार्गावर पोशीर या परिसरात नव्यानं डांबरीकरण करण्यात आलेल्या रस्त्यावर इनोव्हा कारचा अपघात घडलाय. हा अपघात येथील रस्त्याच्या निकृष्ट दर्जामुळे घडला असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान अपघातात कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी वाहनाचे मोठे नुकसान झाले. तर या ठिकाणी अपघाताची मालिका सुरू असून याबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग झोपेचे सोंग घेत असल्याचं बोललं जात आहे. नेरळ कळंब हा राज्यमार्ग गेल्या काही वर्षांपासून वादात सापडलाय. अनेक वर्षे याचे काम संथगतीनं सुरू असून याकडे सार्वजनिक बांधकाम खात्याचं लक्ष नाहीये. त्यातच या रस्त्यावर अपघाताची मालिका सुरू आहे. तर जे रस्त्याचं काम झालंय तेही निकृष्ट दर्जाचं होत असल्याचा आरोप झाला होता. पोशीर ते कळंब या परिसरात सार्वजनिक बांधकाम विभागाकडून रस्त्याचं डांबरीकरण करण्यात आलं होतं. मात्र यातील डांबर देखील काही दिवसात निघून गेलं होतं. हे प्रकरण समोर असताना नुकताच येथे नव्यानं पुन्हा डांबरीकरण करण्यात आल्याचं चित्र आहे. परंतु याच नव्यानं डांबरीकरण केलेल्या रस्त्यावरून शनिवारी 17 फेब्रुवारी रोजी रात्रीच्या सुमारास वारे माणकिवली येथील दगडखैर सर यांच्या इनोव्हा कारला घरी परतत असताना अपघात घडला. रस्त्याची साईडपट्टी व रस्ता खचल्यामुळे वाहन स्लिप होऊन वाहन चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि पोही ते पोशीरमध्ये पिंपळाच्या मोरी येथे हा अपघात घडला. दरम्यान या अपघातात दगडखैर सर हे थोडक्यात बचावले जरी असले तरी त्यांच्या महागड्या गाडीचं नुकसान झालंय. तर येथे एक रिक्षा तसेच मोटरसायकलचा देखील अपघात घडला. एकूणच नेरळ कळंब या राज्यमार्गावरील पोशीर परिसरात नव्यानं झालेलं डांबरीकरणाचे काम ते पुन्हा एकदा निकृष्ट दर्जाचं झाल्याचं सांगण्यात येत असून यावर सार्वजनिक बांधकाम विभागानं कामाची चौकशी लावून अशा ठेकेदारांना काळ्या यादीत टाकण्यात यावे म्हणून मागणी होते. Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, नेरळ.